अर्पिता, एक गुड न्यूज आहे.
हम्म? काय?
आजकाल काय व्हायला माहिती आहे तुला?
हा, काय व्हायलंय मला पण कळू दे बर का.
माझ्यावर अगो माझ्यावर पुरी लाईन मारायला लागले त्या.
लाईन आणि ते पण तुमच्यावर.
हा. का?
अहो पवनचे पप्पा, मी जेव्हापासून बघते का तेव्हापासून तुमचा चेहरा तसलाच आहे, डांबरी रस्त्यावर.
का मी दिसायला? हा. हा.
आणि पुन्हा ती पण जाऊ द्या, लाईन तर काय तुमच्या तोंडावर टमाटर पण मारणार नाही त्या पोरी.
हा. अगं अर्पिता, तुला सांग का, तू काय म्हणली डांबरी रस्त्यावर? डांबरी रस्त्यावर नेहमी गाड्या कसल्या नवीन कोऱ्या कटकटीत आणि चांगल्या गाड्या असतात, ध्यानात ठेव, कळालं का?
रोडवर असते, तुमच्या थोबाडावर नसते त्या.
ते डोळ्याच्या लाईनवर असते त्या ग.
पण गाडीवर आणि पोरींवर काय फरक आहे का नाही?
हाय, बदल हाय बरं का तसा, पण अं,
हा, आणि तुम्ही पहिल्यापासूनच कडूस कंजूस ले आहे,
काय झालं आता तुला काय कमी केलं मी सांग बरं?
त्याच्यामुळं का नाही पोरी तुमच्यावर लाईन नाही देणार.
अगं अर्पिता, काय करत असतं?
इम्पॉसिबल.
अगं, काय करत असतं सांगतो तुला. एक एक चॉकलेट द्यायची असते खायला, कुठली माहिती आहे का? किसमे चॉकलेट खाल्ली. हू.